आजच्या लेक्चरमध्ये आपण याच्या अगोदर यातुकल्पना पाहिल्या. आता अनुकृती आणि क्रीडा या सा यांच्या या दोन्ही घटकांचा साहित्य निर्मितीमध्ये कशा पद्धतीने वापर केला जाऊ शकतो ते ते पाहण्याअगोदर तुम्हाला अनुकृती म्हणजे काय ही संकल्पना समजणं गरजेचं ठरेल. अनुकृतीमध्ये आता तुम्ही प्रतिकृती हा शब्द ऐकला असेल, अनुकृती हा शब्द थोडासा तुमच्या कधी कानावर पडलेला नसेल किंवा पडला असेल तरी त्याचा काही संदर्भ कुठल्या गोष्टीशी तुम्ही लावला नसेल. प्रतिकृती म्हणजे काय तर हुबेहूब नक्कल. प्रतिकृती म्हणजे काय म्हणतो आपण, ही एखादी गोष्ट अशी त्या गोल आहे तर तसाच दुसरा गोल काढणे, याला आपण म्हणतो प्रतिकृती, आहे की नाही. स्कॉलरशिपला असताना आपण प्रतिकृतीवरचे प्र अनेकशे बरेच प्रश्न तुम्ही सोडून पाहिलेले आहेत. मग अनुकृती कशाला म्हणायचं, तर अनुकृती म्हणायचं की एखाद्या गोष्टीवर, अनुकृती म्हणजे एखाद्या घटकावर किंवा एखाद्या संकल्पनेवर आधारित केलेली कलाकृती. आता मग ती कलाकृती म्हणजे तशी नकल करायची का, जशी तशी नकल म्हटली तर ती प्रतिकृती प्रतिकृती म्हणायला लागेल. मग अनुकृती म्हणजे काय, तर त्या गोष्टीवर किंवा त्या घटकावर किंवा त्या संकल्पनेवर भावनिक भावनिक आध्यात्मिक आध्यात्मिक तात्विक, सौंदर्यात्मक, आहे की नाही, या सगळ्या अनुषंगाने त्या गोष्टीवर केलेलं चिंतन किंवा किंवा त्याचं त्या दृष्टिकोनातून केलेलं रूपांतर, या सर्व दृष्टिकोनातून त्याचं केलेलं रूपांतर किंवा निर्मिती, त्याला आपण म्हणू शकतो खऱ्या अर्थाने अनुकृती. ठीक आहे. मग अनुकृतीमध्ये मराठी साहित्यात कसं काय त्याच्यामध्ये तुम्ही सांगू शकता अनुकृती आहे. आता त्याचं उदाहरण द्यायचं झालं ना तर तुम्ही पु ल देशपांड्यांचं विनोदी लेखन जर वाचलं, ठीक आहे, तर त्यांचे अनुभव असतात. अनुभव म्हणजे काय, तर छोट्या मोठ्या त्यांच्या म्हणजे त्यांच्या जर तुम्ही कुठलंही विनोदी लेखन उघडून पाहिलं ना तर त्यांनी त्यांच्या आजूबाजूला घडलेल्या छोट्या मोठ्या प्रसंगांचीच एक प्रकारे ती अनुकृती केलेली पाहायला दिसते. ठीक आहे. मग त्यांनी ते जे भावविश्व, त्यांचं विनोदी जे भावविश्व तयार केलं ना, त्या भावविश्वामध्ये आपल्या दैनंदिन जीवनातल्या गोष्टींचा दाखला त्यांनी अनेकदा दिलेला आहे. म्हणजे त्या दैनंदिन गोष्टीतल्या घडामोडींची केलेली अनुकृती म्हणजे आपल्याला पु ल देशपांड्यांच्या अनेक विनोदी साहित्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. किंवा ना सी फडक्यांचे जर तुम्ही प्रेमकथात्मक साहित्य जर तुम्ही वाचलं तर त्याच्यामध्ये म्हणजे ते जे प्रेमबंध ज्याला म्हणतो आपण किंवा प्रेम आणि बाग आजूबाजूचे जे काही नातेसंबंध आहेत किंवा समाज आहे त्यांचा जो परिपाक आहे त्याची अनुकृती कुठेतरी आपल्याला त्यांच्या साहित्यामध्ये पाहायला मिळते. ठीक आहे. मग अनुकृती म्हणजे काय, तर एक प्रकारे अनुभवाचे, भावनेचे किंवा विचारांचे केलेले साहित्यिक रूपांतरण. आता यांनी उदाहरण देताना इथं संत साहित्याचं पण उदाहरण दिलेलं आहे. त्यांनी इथे काय सांगितलं की संत ज्ञानेश्वरांनी जी भावार्थ दीपिका लिहिली. ती एक प्रकारे अनुकृती होती. कशाची अनुकृती होती? तर गीतेची. गीता कोणी लिहिली होती? महर्षी व्यासांनी गीता लिहिलेली होती. मग संत नामदेवांनी त्यालाच जेव्हा ग्रंथ वाचला त्यांनी संत नामदेवांनी त्याला ज्ञानदेवी म्हटलं, संत एकनाथांनी त्याला ज्ञानेश्वरी असं संबोधलं. म्हणजे ही ती ती जी कलाकृती आहे ती एक अनुकरणाची जरी सावली असली तरी तिला स्वतंत्र कलाकृतीचे मोल प्राप्त होते. हे अनुकृतीचं मात्र एक उत्तम उदाहरण तिथे आपण सांगू शकतो. म्हणून अनुकृतीला तुम्ही काय सांगू शकता? अनुकृती म्हणजे फक्त नक्कल नाही, तर खऱ्या अर्थाने मनापासून निर्माण झालेली एक सर्जनशील अभिव्यक्ती. अनुकृती म्हणजे फक्त नक्कल नसून तर मनापासून निर्माण झालेली एक सर्जनशील झालेली एक सर्जनशील अभिव्यक्ती. अभिव्यक्ती म्हणजे तुम्ही अनुकृती असं म्हणू शकता. अनुकृतीमध्ये तुम्ही संत साहित्याचं पण उदाहरण बिनधास्तपणे देऊ शकताय. ठीक आहे, असं काही नाही की तुम्ही अनुकृतीमध्ये त्याचं उदाहरण देऊ शकणार नाही. अनुकरण आणि अनु अनुकृती यांमधला फरक कळाला. अनुकरण म्हणजे जशीच्या तशी नक्कल, अनुकृती म्हणजे एखाद्या गोष्टीचं किंवा एखाद्या संदर्भाचं, एखाद्या प्रसंगाचं केलेलं भावनिक, तात्विक किंवा सौंदर्यात्मक दृष्टिकोनातून केलेलं त्याचं रूपांतरण. अनुकृतीचे मुख्य वैशिष्ट्य काय होतं, याच्यामुळं याच्यामुळं फायदा काय काय होतो? एक भावनिक पुनर्निर्मिती होऊ शकते. काय होऊ शकते तुमची? भावनिक पुनर्निर्मिती होऊ शकते. भावनिक पुनर्निर्मिती होऊ शकते किंवा मूळ जी प्रेरणा आहे त्याचा एक कलात्मक प्रतिसाद म्हणून त्याचा उपयोग करू शकतो किंवा वास्तवाशी नातं हे देखील तुम्ही सांगू शकताय.